आता मार्केटमध्ये पालेभाज्या अगदी मस्त कोवळ्या कोवळ्या येतात आणि मुळ्याची भाजी तर आता सीझनलच आहे, त्यामुळे सीझन वाईज ज्या पण भाज्या आपल्याला भेटतात त्या भाज्या त्या त्या ऋतूमध्ये खाल्ल्याच पाहिजेत. तर आज मी मुळ्याची भाजी आणली होती, म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूयात. तर मुळा छान धुवून घेतलेला आहे, मस्त कोवळा मुळा भेटला होता. जो मुळा असतो तो छोटा असेल तर तो भाजी जी आहे ती कोवळी अशी समजायला हरकत नाही. तर मुळा मस्त धुवून स्वच्छ कापून घेतला. पानं अशी मी बारीक चिरून घेतली होती आणि त्याच्यावरती थोडं मीठ टाकून हाताने छान चुरून घेतली. आणि असं केल्याने काय होतं ना की तो पालेभाजी जी आहे तिला मीठ चांगलं लागतं, चांगली शिजते. काही काही लोक मीठ लावून त्याचं जे पाणी निघतं ते फेकून देतात, पण मी तसं करत नाही, कारण त्याच्यातली जीवनसत्व जी आहेत ती निघून जातील आणि पालेभाजी खाण्याचा काही फायदाच नाही. तर इथे मी कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल गरम केलं आहे. 3 हिरव्या छोट्या मिरच्या मोठ्या मोठ्या साईजमध्ये कापून तेलामध्ये थोड्याशा परतवून घेतल्या. 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून मस्त त्याच्यावरती टाकून घेतले आणि हा कांदासुद्धा अगदी खूप भाजायचा नाही आहे, तर अगदी पिंक कलरवर येईपर्यंतच आपल्याला परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर मी ह्याच्यावरती टाकणार आहे भाजी. या भाजीसाठी जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही, अगदी कांदा मिरचीमध्ये होणारी ही भाजी आहे. तरी बघा मी बारीक चिरून जी मीठ लावून ठेवली होती ती भाजी आणि त्याच्याचबरोबर जो मुळा होता त्याचीसुद्धा अगदी पातळ पातळ अशी कापं करून मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहेत. आत्ता ही भाजी मस्त अशी तेलामध्ये परतवून घेते. ह्या भाजीमध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीच टाकायची गरज नसते, कारण भाजीलाच पाणी सुटलेलं असतं आणि तिच्या अंगच्या पाण्यामध्येच ती छान अगदी शिजते. आणि ह्या भाजीवरती आपण ताटही ठेवून शिजवायची गरज नाही आहे, कारण वाफेमुळे खूप जास्त पाणी झालं तर भाजी खूप जास्त शिजेल. ही बघा भाजीला किती छान पाणी सुटलं आहे की नाही. तर भाजी अगदी 5 मिनिटात शिजून रेडी होते, त्याच्यामुळे झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर आत्ता ही भाजी अर्धवट कुक झालेली आहे, तेव्हा मी याच्यावरती हा ओला नारळ खोवून टाकते आहे. तर ओला नारळ किसून टाकल्यामुळे भाजीची चव जी आहे ती अजून छान लागते आणि आम्ही कोकणी आहोत त्यामुळे प्रत्येक भाजीमध्ये खोबरं हे टाकणारच. तर चला भाजीला खोबरं मिक्स करून घेऊयात आणि मस्त अशी ही भाजी अजून 1 ते 2 मिनटं मी शिजवून घेणार आहे. म्हणजे काय होईल, खोबरंसुद्धा भाजीबरोबर शिजलं जाईल. आत्ता खोबरं टाकल्यानंतर मी 1 मिनिटभर याच्यावरती ताट ठेवणार आहे आणि वाफेवरती शिजवणार आहे, कारण भाजीचं जे पाणी होतं ते सगळं सुकलेलं आहे.
पहिल्यांदा मी मीठ भाजीला लावूनच घेतलेलं होतं आणि मी खाऊन बघितलं तर थोडंसं कमी वाटत होतं, म्हणून मी थोडं मीठ पुन्हा ॲड केलेलं आहे. तर तुम्ही टाकत असाल मीठ तर एकदा भाजी चेक करून नंतरच टाका, नाहीतर भाजी खार होऊन जाईल. तर बघा, मीठ टाकल्यानंतर सुद्धा ही भाजी मस्त मिक्स करून घेते आणि वरती ताट ठेवून अगदी मिनिटभरच मी वाफवून घेणार आहे आणि ही भाजी जी आहे ती झटपट रेडीसुद्धा झालेली आहे. तर आहे की नाही सोपी रेसिपी? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हां, छान छान कमेंटही करा. जय श्रीराम.